भारतातील ही चकित करणारी गावे. एक. आळंदी गाव. आळंदी या गावामध्ये आजसुद्धा गावाच्या वेशीमध्ये मांस मटण मिळत नाही. या गोष्टीला सातशे वर्षे आता पूर्ण झाली आहेत. दोन. शनी शिंगणापूर. संपूर्ण गावामध्ये एकाही घराला कडी किंवा कोयंडा नाही. तीन. शेटफळ. प्रत्येक ग्रामस्थांच्या घरामध्ये कुटुंबाच्या सदस्य असल्यासारखी सर्पराजाची उपस्थिती असते. चार. हिवरे बाजार. भारतातील सर्वात श्रीमंत खेडेगाव. साठ अब्जाधीश घरे, एकही गरीब नाही. सर्वाधिक जी डी पी असणारे हे खेडेगाव आहे. पाच. पनसरी. हे गुजरातमध्ये असलेले भारतातील सर्वात अत्याधुनिक खेडेगाव आहे. गावातील सर्व घरांमध्ये सी सी टी व्ही जोडण्या असून वायफाय सुविधासुद्धा आहेत. गावातील सर्व पथदीप सौर ऊर्जेवर चालतात. सहा. जुंबर. हे गुजरातमधील भारतीय वंशाचे असूनही सर्व नागरिक आफ्रिकन वाटतात. परिसरामध्ये आफ्रिकन गाव अशीच या गावाची ओळख आहे. सात. कुलधारा. हे राजस्थानमधील अनिवासी गाव आहे. गावामध्ये कोणीही राहत नाही. घरे बेवारस सोडलेली आहेत. आठ. कोडिनी. हे केरळमधील गाव जुळ्यांचे गाव म्हणून ओळखले जाते. जवळपास प्रत्येक घरामध्ये जुळे आहेत. नऊ. मत्तूर. कर्नाटकामधील हे गाव दैनंदिन व्यवहारासह सगळ्या कामकाजासाठी संस्कृत भाषेचा वापर करणारे दहा हजार वस्तीचे गाव आहे. दहा. बरवानकाला. बिहारमधील हे गाव ब्रह्मचाऱ्यांचे गाव. गेल्या पन्नास वर्षांपासून या गावामध्ये लग्न सोहळाच झालेला नाही. अकरा. मॉलिनॉंग. मेघालयातील हे गाव आशिया खंडातील सर्वात स्वच्छ गाव आहे. पर्यटकांना भुरळ घालणारे लहानशा दगडावरील महाकाय पत्थराचे निसर्गशिल्प हे गाव आहे. बारा. रोंगडोई. हे आसाममधील गाव बेडूक यांचे लग्न लावण्यास पर्जन्य सुरू होतो अशी श्रद्धा जपणारे गाव आहे. असे लग्न हा ग्रामसणच असतो. तेरा. कोरले गाव. स्वातंत्र्यानंतर व पोर्तुगीज गेल्यानंतरही पोर्तुगीज भाषा दैनंदिन व्यवहारामध्ये वापरणारे हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील एक गाव आहे. चौदा. मधुपत्ती. हे गाव उत्तर प्रदेशातील. या गावातून सेहेचाळीसपेक्षा जास्त I A S बनलेले हे गाव आहे. नव्वद टक्केपेक्षा जास्त सरकारी नोकरीमध्ये प्रथम दर्जाचे अधिकारी देणारे हे गाव भारतामध्ये नमूद केलेले आहे.
पंधरा. झुंझुनू. राजस्थानमधील हे गाव फौजींचे गाव आहे. घरातून तीन ते चार फौजी, पाच पाच पिढीपासून प्रत्येक घरामध्ये फौजी. खरी देशसेवा म्हणजे हे गाव आणि या गावातली प्रत्येक व्यक्ती. सहा हजारपेक्षा जास्त सेवानिवृत्त आणि अकरा हजारपेक्षा जास्त फौजी देशाच्या विविध भागात नोकरीवर सध्या रुजू आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.